Deshpande आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे अभ्यंग. अभ्यंग म्हणजे काय, अभ्यंग कुणी करायचं, कधी करायचं, त्यासाठी कुठलं तेल वापरायचं, अभ्यंग करण्याची शास्त्रीय पद्धत कुठली, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Prevention is better than cure असं कायम म्हटलं जातं. म्हणजेच एखादा रोग होऊ न देणं, एखादी वाईट गोष्ट शरीरात होऊ न देणं आणि त्याच्यासाठी काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर हे सांगणारं शास्त्र जे आहे ते जगातलं एकमेव शास्त्र आहे, ते म्हणजे आयुर्वेद शास्त्र. आणि याच आयुर्वेदामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या, रात्रीचर्या असे वेगवेगळे प्रकार वर्णन केलेले आहेत. दिनचर्या म्हणजे आपलं डेली रेजिमेंट जे आहे, डेली आपलं रुटीन जे आहे ते कशा पद्धतीनं जीवन जगायचं हे सांगणारी ही शास्त्रपद्धती आहे. तर त्याच्यामध्ये दिनचर्येमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल सांगितलेला आहे तो अभ्यंगाचा सांगितला. तर दिनचर्येमध्ये या अभ्यंगाचं वर्णन आलेलं आहे, त्याबद्दल आपण आता सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तुम्हाला जर कायम चिरतरुण राहावं असं वाटत असेल, तुमचा चेहरा कायम तजेलदार दिसावा असं तुम्हाला वाटत असेल, 40-50 सुद्धा तुमच्या अंगावर